चे शिंगाडे यांचा अरविंद भैया यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो कार्यकर्त्यासोबत प्रवेश, काँग्रेस पक्षाला पडली खिंडार.
पण कार्यक्रम आहे.
यावेळी अरविंद भैया व शिंगाडे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मतदारसंघात त्यांनी बजेट दिले, त्यांनी सांगावं आणि काय हित साधलं, इथल्या जनतेचे कोणते प्रश्न सोडवले हे त्याने कबूल करावं. मी त्याला हे करतो. म्हणून आज आम्हाला भारतीय जनता पक्ष प्रवेश करण्याची वेळ काँग्रेस म्हणजे करजोडीच्या काँग्रेसनं आमच्यावर वेळ आणली. संभाजी भैया हे काही जे समोर उभा केलेला उमेदवार आहे, त्यांची आणि यांची तुलना केलं तर होऊ शकत नाही. हो, कुठं तर चार पैसे घेऊन येऊन इथं तालुक्यात याचं तुम्ही इकडे पिल्लू ते पिल्लू हे बंदरासारखं बोलणं हे आम्हाला पटलेलं रुचलेलं नाही. ते उमेदवारच आम्हाला लायक आहे. त्यामुळं आम्ही काही केलं तर हे आपला माणूस भूमिपुत्र म्हणून आम्ही आमच्या पुत्रामागे आहे.
आज आमच्यासारखे कार्यकर्त्यांना आणि निलंगेकर साहेबांचा नातू म्हणून आज खूप आनंदाचा क्षण आहे. आमच्या वडिलांचे सहकारी आदरणीय दादासाहेबांना म्हणजे पुत्रप्रेम जेवढं भेटले आदरणीय गोविंदांना त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते निलंगा शहरातले आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले. सर्वप्रथम माझ्या सर्व भावांचं मी खूप खूप स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि जे घाव बाबळगावकरांनी निलंगेकर घालण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला सडेतोड उत्तर आज शहरातल्या सर्व निलंगेकरांच्या जे पाईक आहेत, सर्व जे आदरणीय दादासाहेबांवर श्रद्धा ठेवून काम करतात, एक निष्ठेने एक तत्वाने पिढ्यानपिढ्या काम करतात. निलंगा शहरामध्ये अनेक माध्यमातून व्यवसायाच्या क्षेत्रात असतील, पण आदरणीय दादासाहेबांवर श्रद्धेने प्रेम करतात. आज जे घाव घालायचा प्रयत्न आहे त्यांना एक उत्तर देण्याचं काम आदरणीय अण्णासाहेब अण्णाच्या गुणांनाच्या नेतृत्वामध्ये आज निलंग्याच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.
एकच ब्रँड, एकच ब्रँड, ये निलंगा पिल्लो बाबलू.
नाही नाही, हे मी काय उत्तर देण्यापेक्षा जे सर्वांचा उत्साह आहे आणि जो आमचे सर्व वडीलधारी असतील, ज्येष्ठ असतील, जो सर्वांचा आशीर्वाद आहे आणि आदरणीय दादासाहेबांची या मतदारसंघावर नेहमी कृपा आणि दृष्टी राहिलेली आहे. निश्चित आमचा जो सकारात्मक विकासाचा दृष्टिकोन आहे तो सर्वांना घेऊन जाण्याचा आहे, तो आम्ही घेऊन जाऊ. आणि आज मी बोलण्यापेक्षा अण्णांनी आम्हाला शुभेच्छा द्यावं आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्यांच्या माध्यमातून हा प्रसंग घडलेला आहे, आनंदाचा क्षण आपल्या सर्वांच्या समक्ष घडलेला आहे, ते आदरणीय अण्णा त्यांनी जर दोन शब्द सर्वांनी बोलले तर ते योग्य राहील.